नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
महाराष्ट्र दिनाचा कार्यक्रम महापालिकेत उत्साहात संपन्न. आज महाराष्ट्र राज्य स्थापनेचा वर्धापन दिन महापालिकेत उत्साहात संपन्न झाला. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी महापालिका मुख्यालयात ध्वजारोहण करून ध्वजवंदन केले. यावेळी राष्ट्रगीत गायन झाल्यावर शासन निर्णयानुसार राज्यगीताची ध्वनिफीत वाजवण्यात आली. यासमयी महापालिकेचे मुख्य लेख परीक्षक लक्ष्मण जाधव, मुख्य लेखा व वित्त अधिकारी दिग्विजय चव्हाण, उपायुक्त वंदना गुळवे, अतुल पाटील, प्रसाद बोरकर, धैर्यशील जाधव, माहिती व जनसंपर्क विभाग प्रमुख संजय जाधव, कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत, रोहिणी लोकरे, इतर अधिकारी वर्ग व कर्मचारी उपस्थित होते. महापालिकेच्या डोंबिवली विभागातही अतिरिक्त आयुक्त मंगेश चितळे यांच्या हस्ते आज ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपायुक्त रमेश मिसाळ, प्रभागांचे सहाय्यक आयुक्त, इतर अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. त्याचप्रमाणे दत्तनगर डोंबिवली पूर्व येथील एकशे पन्नास फुटी ध्वजाचे ध्वजारोहण आज महापालिकेच्या शहर अभियंता अनिता परदेशी यांच्या हस्ते करण्यात आले.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नाईन वन सिक्सचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर आठ, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क अरविंद शेलार नव्याण्णव वीस साठ चोवीस पंचवीस किंवा मिलिंद शेलार अठ्ठ्याण्णव एकोणीस एक्क्याऐंशी साठ एक्क्याऐंशी.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.